नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता हिवाळा चालू झालेला आहे, भरपूर प्रमाणामध्ये आवळा बाजारात आलेला आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला काही बनवायचा असेल आवळ्याचा प्रकार तर आवळा कसा निवडायचा, म्हणजे कोणत्या प्रकारचा आवळा घ्यायचा. एकदम हिरवा आणि ज्याला चमक असते तो आवळा बिलकुल घ्यायचा नाही. त्याचं प्रमाण म्हणजे ते कोवळे आवळे असतात, त्याचा तुरटपणा खूप असतो आणि आंबट खूप असतात ते आवळे. तर तुम्हाला काही प्रकार बनवायचा असेल आवळ्याचा तर आवळे नेहमी थोडेसे डाग पडलेले असेल तरी चालेल, पण थोडेसे कलर ब म्हणजे पिवळा कलर झालेला पाहिजे, म्हणजे त्याच्यामध्ये सगळाच गुणधर्म उतरलेला असतो आवळ्यामध्ये. आणि आपल्याला दिसताना तो थोडासा पिवळसर दिसतो, पण त्याच्यामध्ये सगळे गुणधर्म उतरले, अगदी परिपक्व झालेला असतो तो आवळा. तर चला आज मी तुम्हाला बघा अगदी वर्षभर टिकणारी अशी मी तुम्हाला रेसिपी आज आवळ्यापासून दाखवणार आहे. तर मी इथे कढई ठेवून घेतलेली, कढईमध्ये पाणी टाकलेलं आहे मैत्रिणींनो. पाण्याला उकळी येऊन द्यायची झाकण ठेवून. त्यानंतर इथे आपल्याला चाळणी ठेवायची नाही मैत्रिणींनो, कारण आवळे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. आपण जेव्हा चाळणीवरती वाफवतो ना आवळे तर पूर्ण म्हणजे त्याचे पार्ट वेगळे होतात, तर आपल्याला किसायला जमणार नाही, म्हणून मी ताट ठेवलेलं आहे. ताटावरती आपल्याला फक्त दोन ते तीन मिनिटांसाठी थोडेसे म्हणजे नरम झाले पाहिजे इथपर्यंतच आपल्याला करायचे आहे. तर मी आता झाकण ठेवून घेतलेलं आहे. दोन ते तीन मिनिटांसाठी आपण वाफवून घेऊया. अगदी तुम्ही बोलायला आवळ्याचं म्हणजे आपल्याला सगळ्यांनाच गुणधर्म माहिती आहे आवळ्याचे. आवळा हा किती गुणधर्म आहे आवळ्यामध्ये, अगदी डोक्याच्या केसांपासून तर नखापर्यंत आपल्याला आवळ्याचे खूप असे फायदे आहेत मैत्रिणींनो. तर तुम्ही बघू शकता पूर्ण असे पार्ट त्याचे वेगळे झालेले नाही आहेत, फक्त मी थोडेसे वाफवून घेतलेले किसून, कारण आपण जेव्हा चाळणीवरती वाफवतो तेव्हा त्याचे वेगवेगळे भाग होतात, मग किसायला होणार नाही आपल्याला. आता आवळे आपल्याला एकदम थंड करून घ्यायचे आहेत. नंतर आपल्याला आपण खोबरं किसतो त्या किसणीवरती किसून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे छोटी असेल मोठी असेल, ही मोठी आहे म्हणजे पटकन होतात, छोट्या किसणीवरती वेळ लागतो. तर नक्की ही रेसिपी तुम्ही करून वर्षभर बनवून ठेवू शकता आणि खूप असा फायदा केसांना, आपल्या केसांसाठी, स्किनसाठी, डोळ्यासाठी. समजा तुमचे हाडं वगैरे दुखत असतील तर नक्कीच तुम्ही याचा वर्षभर मैत्रिणींनो वापर करू शकता. बनवून आपल्याला फ्रीजमध्ये नाही ठेवायचं, बाहेर ठेवायचं आहे. बाहेर ठेवलं तरी वर्षभर पूर्ण राहतं. मी नेहमी बनवून ठेवते. थोडे थोडे आवळे आणून आवळ्याचा दो जोपर्यंत सीझन आहे तोपर्यंत थोडं थोडं करून आणून बनवून ठेवायचं हवाबंद बरणीमध्ये. तर तुम्हाला बघा मी किसून दाखवलेलं आहे. पूर्ण एक किलो आवळा घेतलेला आहे मी ते. आवळा आपला सगळा किसून झालेला आहे. तर इथे बघू शकता किसून झाला आहे. आता आपल्याला एक कढई घ्यायची आहे. जो आपण आवळा किसून घेतलेला होता किसणीवरती तो कढईमध्ये टाकून घ्यायचा आहे.
आता याच्यामध्ये आपल्याला साखर नाही वापरायची, गुळाचा वापर करायचा आहे मैत्रिणींनो. गूळ खूप असा थंडीमध्ये आपल्या शरीराला हेल्दी आहे. असा आपण गूळ खाल्ल्याच जात नाही. एक किलो आवळासाठी मी एक किलो गूळ घेतलेला आहे, म्हणजे परफेक्ट प्रमाण आहे त्याचं. गोडीला एकदम बरोबर होतो, जास्त कमी होत नाही. तर तुम्ही आवळा निवडताना नेहमी थोडासा पिवळसर आवळा घ्यायचा, तो थोडा कमी तुरटही असतो आणि आंबट कमी लागतो, कारण तो परिपक्व झालेला असतो. तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा देशातून बघतात प्लीज मैत्रिणींनो मला एक कॉमेंट करा, म्हणजे मला तुम्हाला thank you बोलता येईल. खूप छान सपोर्ट करताय मैत्रिणींनो तुम्ही मला, खूप माझ्या वायटी फॅमिलीला thank you. तर आता आपल्याला गूळ, मी गूळ किसून घेतलेला आहे मैत्रिणींनो, चाकूने असा हे करून घ्यायचा, म्हणजे पातळ होतो पूर्ण, म्हणजे असे हे येत नाहीत. आता त्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे, गॅस कमी ठेवायचा मैत्रिणींनो. गूळ विरघळेपर्यंत गॅस कमी ठेवायचा, खडे नाही आले पाहिजेत म्हणून चाकूने व्यवस्थित पातळ कापून घ्यायचा किंवा किसूनही घेऊ शकता तुम्ही. आता गूळ आपला हळूहळू वितळायला लागलेला आहे. आता याच्यामध्ये आपण नंतर बघूया काय काय टाकणार आहोत, तेही आपल्या शरीरासाठी खूप असं हेल्दी आहे. तर गूळ पूर्ण विरघळून झालेला आहे. मी दालचिनीचे दोन तुकडे टाकून घेतलेले आहे. दालचिनी अख्खी टाका मैत्रिणींनो, छान मस्त असा फ्लेवर येतो. याला तुम्ही काय नाव देऊ शकता नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. तर तुम्ही बघू शकता कलर पण किती छान आलेला आहे आणि इथे आपला गूळ पूर्ण विरघळलेला आहे. आता याच्यामध्ये मी एक चमचा पावडर टाकून घेतलेली आहे, मिऱ्याची पावडर टाकलेली मैत्रिणी मी. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकली तरी चालेल. त्यानंतर वेलची टाकून घेतलेली आहे. वेलचीने खूप छान असा फ्लेवर येतो, आपण जेव्हा खातो ना तेव्हा खूप छान असा फ्लेवर येतो आणि सुगंध छान येतो त्याचा. आणि छान कलर येण्यासाठी ना मैत्रिणींनो अर्धा चमचा हळदीचा इथे वापर केलेला आहे. हळद पण बहुत म्हणजे मस्त अशी गुणकारी आपल्या शरीराला. तर इथे मी काय काय टाकलेलं आहे, दालचिनीचा तुकडा टाकून घेतलेला आहे, मिरेपूड टाकलेली आहे आणि त्यानंतर वेलची टाकून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता आता हळूहळू आपलं गूळ पूर्ण आटायला लागलेला आहे. त्याच्यामध्ये जे पाणी झालेलं होतं तर तुम्ही बघू शकता इथे किती मस्त असा आवळ्याचा प्रकार आपला तयार झालेला आहे. तुम्ही गोड लोणचं बोलू शकता किंवा भरपूर असे वेगवेगळे प्रकार याला बोलले जातात मैत्रिणींनो. तर नक्की तुम्ही असे आणून नक्कीच बनवून ठेवा बरणीमध्ये.
बिलकुल वेळ लागत नाही, झटपट होतं आहे आणि खूप अशी खाण्यासाठी खूप अशी हेल्दी रेसिपी आहे मैत्रिणींनो. कसा वाटला माझा हा व्हिडिओ तुम्हाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू. बाय.